वक्फ सुधारणा विधेयक मंजूर, भाजपच्या अल्पसंख्याक कमिटीचा मुंबईत जल्लोष. गोंदिया जिल्ह्यातील दोन हजार दोनशे सतरा वाहन धारकांचे जिल्हा परिवहन विभागाकडून तीन महिन्याकरिता लायसन्स रद्द करण्यात आलेत. अहिल्यानगरमधील संगमनेर तालुक्यात गारपीट आणि पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय. जळगावच्या अमळनेर तालुक्यात रात्री गावात भीषण आग लागल्यानं आगीत पाच घरे जळून पूर्णपणे खाक झाली. ढगांच्या गडगडाटासह आणि विजांच्या लखलखाटासह रत्नागिरीत अवकाळी पावसाचे आगमन. बुलढाण्यात विजेच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची हजेरी, वादळी वाऱ्यांसह हजेरी लावण्यानं पिकांचं मोठं नुकसान झालंय. ग्रीष्म ऋतूमधील वाढत्या उन्हाच्या तीव्रतेपासून विठुरायास शीतलता मिळावी यासाठी विठ्ठलाच्या सर्वांगाला दीड किलो चंदनाचा लेप लावण्यात आला. छत्रपती संभाजीनगरमध्ये अण्णाभाऊ साठे चौकालगत कोसळले वडाचे झाड, सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. सोलापुरातील होटगी रोड विमानतळ परिसरातील गवताला भीषण आग लागली. रायगडमध्ये रिलायन्स नागोठणे प्रकल्पाविरोधातील उपोषणकर्त्या शेतकऱ्यांची तहसीलदार तानाजी शेजाळ यांनी आज भेट घेतली. कल्याण बाजार समिती निवडणुकीची प्रक्रिया राम भरोसे, निवडणूक लांबणीवर टाकल्यास तीव्र आंदोलन करणार, शरद पवार गटाचा इशारा. राज्यमंत्री भोयर यांनी मंजूर केलेल्या रस्त्यावरती कार्यकारी आणि अभियंत्यांचं दुर्लक्ष, अखेर ग्रामस्थांनी नागपूर येथे मुख्य कार्यकारी अभियंता यांना निवेदन दिले. नांदेडमध्ये कर्जमाफीच्या मागणीसाठी शेतकऱ्यानं जिवंत समाधी घेण्यासाठी खड्डा खोदला. चंद्रपूरमधील तहसीलदार व तलाठी अडकले लाच प्रकरणात, माती मुरूम उत्खनन प्रकरण मिटवण्यासाठी दोन लाख वीस हजार रुपयांची लाच मागितली होती. नांदेडमध्ये बी आर आंबेडकर फाउंडेशनचा समता गौरव पुरस्कार माजी मंत्री संजय बनसोडे यांना जाहीर. अमरावती शहराला कचऱ्याच्या ढिगाऱ्याने वेढलंय, ठिकठिकाणी घाणीचे साम्राज्य दिसून येते. नागपूरमध्ये महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ आंबेडकरी अनुयायांकडून शांती मार्च काढण्यात आला. नांदेडमध्ये अठ्ठावीस वर्षांनंतर जिल्हा मध्यवर्ती बँक नफ्यात, या बँकेमध्ये एकशे सतरा कोटी ठेवीच्या माध्यमातून बँकेला मोठा फायदा झाला. बुलढाण्यात अधिकाऱ्यांची खुर्ची जप्त करायला न्यायालयाचे कर्मचारी, खुर्ची जप्तीची नामुष्की टळली. कोल्हापुरातील पट्टणकोडोली येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हटवण्यासाठी प्रशासन सज्ज. नागपूर पोलिसांच्या युनिट तीननं सराईत मोटरसायकल चोरांना बेड्या ठोकल्यात. आरोपीकडून बारा मोटरसायकल देखील त्यांनी जप्त केल्यात. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनेला मोठा धक्का, राजू शिंदे यांची उबाठा गटाला सोडचिठ्ठी. कल्याण न्यायालयात गणपत गायकवाड पोलीस बंदोबस्तात हजर, तीनशे तेरा कलमानुसार जबाब नोंदवला, पुढील सुनावणी सोळा एप्रिलला होणार.
राज ठाकरेंच्या आवाहनानंतर मनसैनिक आक्रमक. महाराष्ट्रात मराठीचा वापर झालाच पाहिजे या मागणीसह मनसैनिकांचे कर्नाटक बँकेत आंदोलन. अवकाळी पावसानंतर जयश्री थोरात शेतकऱ्यांच्या बांधावरती. यावेळी गावातील कार्यकर्ते, पदाधिकारी व शासकीय अधिकारी उपस्थित होते. शेगावात ऑटोची प्रीपेड सेवा सुरू. जिल्हा अधीक्षकांच्या संकल्पनेतून उपक्रमाला सुरुवात. गोंदियात उपपरिवहन प्रादेशिक विभागाचे महसूल गोळा करण्याचे पंच्याऐंशी टक्के उद्दिष्ट पूर्ण. आतापर्यंत सत्तर कोटी रुपयांचा महसूल केला गोळा. धुळ्यात अवकाळी पावसाचा फळबागांना मोठा फटका. साक्री तालुक्यात पंचनाम्यांना सुरुवात. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये पाणी बाणी सुरू. नागरिकांचे पाणी पुरवठा कार्यालयावरती आंदोलन. रत्नागिरीत खाणूमध्ये भरवस्तीत घुसून बिबट्यानं तीन कुत्र्यांवर हल्ला केला तर एकाला ठार केलं, दोन कुत्रे जखमी. कल्याणमधील बुद्धभूमी फाउंडेशनच्या वतीनं प्रियदर्शी राजा सम्राट अशोक यांची जयंती साजरी करण्यात आली. नवी मुंबईतील सिडको लॉटरीमधील सव्वीस हजार महागड्या घरांच्या विरोधात मनसेचा इंजेक्शन मोर्चा. मराठी भाषा सक्तीसाठी सोलापुरातील मनसैनिकांची बँकेविरोधात आक्रमक भूमिका. चार एप्रिल रोजी अंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षण संदर्भात होणार महत्त्वाची बैठक. नाशिकमध्ये फ्लॉवरचे भाव गडगडल्यानं शेतकरी संकटात. फ्लॉवरला कवडीमोल बाजारभाव मिळतोय. अशाच बातम्यांसाठी पहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.